शेतकरी चळवळ केलं केलं दोनशे नऊ शेतकरी संघटनांना एकत्र केलं. तीस राजकीय पक्षांचे अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते. आदरणीय sharad pawar साहेब वेळोवेळी त्या ठिकाणी मार्गदर्शन करत होते. ते स्वतः त्या संसद घेरावच्या आंदोलनाला उपस्थित होते. ज्या मोदी साहेबांनी कोल्हापूरमध्ये सांगितलं का मी सत्तेवर येताच हमीभाव देईन, त्यांनीच नंतर कोर्टामध्ये लिहून दिलं की अशा प्रकारचा हमीभाव देणं आता शक्य नाही. आणि आता तर नवीनच मॅनिफेस्टो जो त्यांचा जाहीर झाला, जो मागचा उल्लेख केलेला होता तो उल्लेख करण्याचं सुद्धा या लोकांनी टाळलेलं. आपण भावनांशी खेळणारं सरकार की आंदोलन स्थगित करा, आंदोलन मागे घ्या, आम्ही शेतकरी आंदोलन. निवडणूक आल्यानंतर भावनांचे प्रश्न कसे होतात, निवडणूक आल्याबरोबरच आपण कसे मंदिराच्या दिशेने जायला लागतात होते. स्वर्गीय शरद जोशी सांगायचे.